नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि महा प्राईम टाईममध्ये सुरुवातीला दोन महत्त्वाच्या बातम्यांवर नजर टाकूयात. एक म्हणजे मुंबईकरांसाठी पुढचे 24 तास महत्त्वाचे आहेत, चिंतेचे आहेत, काहीसे धोक्याचे आहेत, कारण मुंबईमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही नालेसफाईचे मुंबई महापालिकेचे दावे फोल ठरलेत. पुन्हा एकदा पाणी तुंबू शकतं, अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडा. तर दुसरी महत्त्वाची बातमी आहे चमकत्या सिताऱ्यांच्या काळ्या बाजूची. आणि सुशांत सिंग आत्महत्या प्रकरणात आता ड्रग्ज कनेक्शन जे समोर येत आहे त्या प्रकरणी अभिनेत्री दीपिका पडुकोण, सारा अली खान, श्रद्धा कपूर यांना NCBनं समन्स बजावलं. या सगळ्यांची NCBकडून चौकशी होणार आहे. या दोन्ही Batmya सविस्तर पाहणार आहोत, पण एक महत्त्वाची आणि दुःखद बातमी. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री सुरेश अंगडी यांचं कोरोनामुळे निधन झालंय. पहिल्यांदाच भारताचे केंद्रीय मंत्री कोरोनाच्या या प्रादुर्भावाला बळी पडले. अंगडी यांच्यावर गेले 2 आठवडे उपचार सुरू होते. कर्नाटकच्या बेळगावमधले खासदार होते सुरेश अंगडी आणि नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात ते पहिल्यांदाच केंद्रीय मंत्रिपद भूषवत होते. 11 सप्टेंबरला सुरेश अंगडी यांनी ट्विट करून आपल्याला कोरोनाचा संसर्ग झाल्याची माहिती दिली होती. कोविड चाचणी पॉझिटिव्ह आल्यानंतर अंगडी यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दुसरीकडे पंतप्रधान मोदी यांनी 7 राज्यातल्या मुख्यमंत्र्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बातचीत केली आणि त्या त्या राज्यामध्ये कोरोनाच्या संदर्भात कोणत्या विविध उपाययोजना सुरू आहेत आणि काय आणखीन केलं पाहिजे याबद्दल माहितीही दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून सुरेश अंगडी यांना श्रद्धांजली अर्पण केली. अंगडी यांनी कर्नाटकमध्ये भाजप मजबूत केला, एक अतिशय कार्यक्षम मंत्री अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या मृत्यूनं दुःख झालं अशा भावना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केल्या आहेत. सुरेश अंगडी यांचा 1 जून 1955 रोजी जन्म झाला होता. पदवीनंतर त्यांनी कायद्यातून पदव्युत्तर शिक्षण घेतलं. 1996 ते 2004 यापर्यंत भाजपात अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. तब्बल 4 वेळेला ते लोकसभा निवडणुकीत विजयी झाले होते. बेळगाव मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवला. 2004ला ते पहिल्यांदा खासदार झाले. यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. 2009, 2014 आणि 2019मध्ये त्यांनी पुन्हा विजय मिळवला. मे 2019मध्ये रेल्वे राज्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पदभार सोपवण्यात आला आणि त्यांचा कोरोनाच्या विरोधातल्या लढाईत अखेर मृत्यू झाला.
आतापर्यंत अनेक नेत्यांना कोरोनाची लागण झाली आहे, पण त्यांच्याशी लढाई हरलेले अंगडी एकटे आहेत. अमित शहा यांनी कोरोनावर मात केली, नितीन गडकरी हे सुद्धा कोरोनावर मात करतायत, धर्मेंद्र प्रधान यांनाही कोरोनाची लागण झाली होती, श्रीपाद नाईक यांनाही कोरोना झाला होता. एवढंच नाही तर गजेंद्र सिंह शेखावत जलशक्ती मंत्रालय त्यांच्याकडे आहे आणि सुरेश अंगडी रेल्वे राज्यमंत्री, मात्र त्यांची कोरोनाबरोबरची लढाई अयशस्वी झाली. राज्यातल्या सुद्धा अनेकांना आतापर्यंत कोरोनाची लागण झाली. यात जितेंद्र आव्हाड गृहनिर्माण मंत्री, धनंजय मुंडे सामाजिक न्यायमंत्री, वर्षा गायकवाड शिक्षण मंत्री, बच्चू कडू शिक्षण राज्यमंत्री, सुनील केदार दुग्ध व्यवसाय मंत्री, अशोक चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना आतापर्यंत कोरोनाची लागण झाली आहे, पण हे सगळेजण आता बरे आहेत. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर कोरोना संदर्भातली एक सकारात्मक बातमी. चेन्नईमध्ये प्रीमॅच्युअर बेबीनं कोरोनावर मात केली आणि त्याच्या आईलाच कोरोनाची लागण झाली होती, ती सुद्धा आता कोरोनामुक्त झाली आहे. आपण ही दृश्य पाहतो आहोत. अगदी हे चिमुकलं आहे आणि हे चिमुकलं कोरोना निगेटिव्ह आहे बरं का, शांतपणे झोपलंय आणि त्याची आई कोरोना पॉझिटिव्ह होती, तिने सुद्धा कोरोनावर मात केली. आणि महाप्राईम टाईममध्ये आता पावसानं झोडपल्याच्या batmya. 12 तासामध्ये झालेल्या रेकॉर्ड ब्रेक ढगफुटीनं मुंबईची अक्षरशः दाणादाण उडवली. मुंबईकरांसाठी पुढचे 24 तास धोक्याचे, काळजीचे, सतर्क राहण्याचे. मुंबईमध्ये मुसळधार पावसामुळे दामोदर नाट्यगृहात चक्क पाणी शिरलं आणि तेही गुडघाभर. पाणी साचल्यानं खुर्च्या सुद्धा दिसत नव्हत्या अशी स्थिती होती. यावरून मुंबईत किती मुसळधार पाऊस झाला याचा अंदाज तुम्हाला येईल.
mumbai आणि परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस पडला. अतिमुसळधार म्हणजे उच्चांकी पाऊस पडलेला आहे. त्यामुळे मुंबईच्या सखल भागांमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे, पाणीच पाणी साचलेलं आहे, जे पाणी अजूनही आपल्याला पाहायला मिळतंय. मी आहे परळ भागातल्या दामोदर नाट्यगृहामध्ये. दामोदर नाट्यगृहामध्ये कशी पावसाने दैना उडवली आपण पाहू शकतो. इथे दामोदर हॉलमधल्या मुख्य स्टेजच्या समोर आपण पाहू शकतो, मुख्य स्टेजच्या समोर ज्या प्रेक्षकांना बसण्यासाठी खुर्च्या आहेत त्या सर्व खुर्च्या पाण्याखाली बुडाल्या होत्या. अगदी पहिल्या रांगेपासून ते शेवटून दुसऱ्या ते तिसऱ्या रांगेपर्यंतच्या खुर्च्या आहेत त्या सर्व पाण्याखाली बुडाल्या होत्या. आपण ही समोरची दृश्य पाहतात, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या रांगेतल्या खुर्च्या अर्धवट अजूनही पाण्याखाली बुडालेल्या आहेत आणि हे सर्व साचलेलं पाणी जे आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न आता इथे सुरू आहेत. आपण स्टेजवरती पाहू शकतो एक मोटर पंप देखील लावण्यात आलेला आहे. त्या मोटर पंपच्या साहाय्याने हे सर्व पाणी बाहेर खेचण्याचं काम गेले काही तास सुरू आहे. मात्र पावसाचा जोर सातत्याने सुरू आहे आणि त्यातच साचलेलं पाणी देखील मोठ्या प्रमाणात आहे. पहिल्यांदाच दामोदर नाट्यगृहामध्ये अशा प्रकारची परिस्थिती ओढवलेली आहे. एकतर आधीच रंगभूमीला आर्थिक फटका मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत आहे, त्यात आता आणखीन आसमानी संकटाचा देखील आता रंगभूमीला सामना करावा लागतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश भोसलेसह उदय जाधव, News18 Lokmat, Mumbai.
त्यामुळे इथे नाट्यगृहातल्या रंगभूमीवर पाणी येतं. या जगाच्या रंगभूमीत पावसानं मात्र मुंबईकरांची दाणादाण उडवली. मुंबईतले रस्ते जलमय झाले. पाहूयात दिवसभरातल्या मुंबईवरच्या पावसाचा एक खास रिपोर्ट. मुंबईत पावसानं मोडला 26 वर्षांचा रेकॉर्ड. मुंबईत 39 वर्षांनी पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती. आजच्याच दिवशी विक्रमी पावसाची नोंद. रस्ते आणि रेल्वे जलमय. नाट्यगृहात खुर्ची खालती पाणी. नालेसफाईचे पैसे पाण्यात. मुंबई महापालिकेचे दावे फोल. मुंबईमध्ये मंगळवार संध्याकाळपासून मुसळधार पाऊस सुरू झाला. तो बुधवार दुपारपर्यंत कोसळतच होता. याचा थेट परिणाम मुंबईच्या सखल भागांवर झालेला दिसला. अनेक ठिकाणी पाणी साचलं असून रेल्वे सेवा सुद्धा विस्कळीत झाली आहे. पहाटे ऑफिसला निघालेल्या मुंबईकरांचे या पावसामुळे अतोनात हाल झाले. दुसरीकडे मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री ऑन the spot दिसून आले. त्यांनी महापालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांच्यासोबत काही ठिकाणी पावसाळी परिस्थितीची पाहणी केली.
ते म्हणजे 15 वर्षापूर्वी जो आपण ब्रिमस्टोवर्टचा प्रोजेक्ट केलेला त्याच्या पुढे आता जाण्याची गरज आहे. ही आजची सगळ्यात महत्त्वाची शिकवण आहे. अर्थात सकाळी मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष ठेवून होते. काल रात्री पण आपण पाऊस बघितला असेल. 8 ते 12 तासामध्ये साधारण सप्टेंबरमध्ये जेवढा पाऊस पडतो त्याच्यात 83% पाऊस म्हणजे साधारण 332 मिलीमीटर पाऊस हा नुसतं धारावी आणि दादरच्या एरियात झालेला आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही सगळ्यात श्रीमंत असलेल्या या महापालिकेने नालेसफाई आणि पाण्याचा निचरा यावर कोट्यावधी रुपयांचा खर्च केल्याचा दावा केलाय. पण प्रत्येक पावसात महापालिकेचं पितळ उघडं पडतं.
की मागच्या 16 तासात जवळपास 300 च्या वर मिलीमीटर पाऊस पडला आहे. आता उदाहरणार्थ या भागामध्ये 327 मिलीमीटर पाऊस पडला आहे, ब्रिटानियामध्ये 325 मिलीमीटर आहे, वर्लीमध्ये 313 मिलीमीटर आहे, जिथे आमच्या BMC headquarter 2 millimetre आहे. म्हणजे 5 पट जास्त पाऊस पडला 16 तासात. आता आपला जे सिस्टम आहे, जे आपला ड्रेन सिस्टम आहे, स्टॉर्म वॉटर ड्रेन आहे, त्यांची जेवढी कॅपॅसिटी आहे ते कॅपॅसिटीपेक्षा जर 4 पट 5 पट जास्त पाऊस पडला तर हे आपल्या आवाक्याच्या बाहेर होतो.
पावसामुळे दरवर्षी मुंबईला लागणारा ब्रेक तर कायम मुंबईची पावसात होणारी तुंबापुरी कधी थांबणार? मुंबईकरांच्या या प्रश्नाला कोण उत्तर देणार आणि कधी या मुंबई महापालिकेला जाग येणार हे प्रश्न अनुत्तरितच आहेत. Bureau report, News18 Lokmat. त्यामुळे आताही तुम्ही घराबाहेर पडताना जरा सांभाळून, अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडा, कारण आताही मुंबईत जबरदस्त पावसाची शक्यता आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे बॉलिवूडच्या ड्रग्ज गँगची. ड्रग्ज कनेक्शन प्रकरणी अभिनेत्री दीपिका पदुकोण यासह कोण कोण अडकलंय पाहूयात. आणि म्हणूनच अशी चर्चा आहे, बॉलिवूडमध्ये दम मारो दम सुरू आहे, कारण ड्रग्ज कनेक्शन प्रकरणी दीपिका पदुकोण, श्रद्धा कपूर, सारा अली खान एवढंच नाही, दिया मिर्झा, रकुलप्रीत सिंह, नम्रता शिरोडकर आणि सिमोन खंबाटा या सगळ्यांना NCBनं समन्स बजावलंय. दीपिकाला 25 सप्टेंबरला चौकशीसाठी तातडीनं बोलावण्यात येणार आहे, तर सिमोन खंबाटा आणि श्रुती मोदी हिची सुद्धा उद्याला NCBकडून चौकशी होणार आहे. सारा अली खान आणि श्रद्धा कपूर यांना 26 सप्टेंबरला चौकशीसाठी बोलावण्यात आलंय.
दोहरा रहा हूँ, कुछ लोगों को हमने as part of investigation summon issue किए हैं. They are expected to join the investigation in next few days. They have been communication has been उनको, sorry, I will come back to Hindi, उनको सूचित कर दिया गया है.
या बड्या तारका कोण कोण आहेत की ज्या चौकशीच्या फेऱ्यात आहेत आणि त्यांची कधी चौकशी होणार यावर एक धावती नजर टाकूयात. श्रुती मोदी हिची 24 सप्टेंबरला चौकशी होणार आहे, तर सिमोन खंबाटा हिची 24 सप्टेंबरला चौकशी होईल. 25 सप्टेंबरला बी टाऊनमधली सगळ्यात मोठी अभिनेत्री दीपिका पदुकोण हिची चौकशी होईल, तर 26 तारखेला आणखीन 2 तारकांना बोलवण्यात आलंय, सारा अली खान आणि श्रद्धा कपूर. दरम्यान दीपिका पदुकोणनं आपल्यासाठी वकिलांची फौज उभी करण्याची तयारी सुरू केली. मुंबईतल्या एका मोठ्या वकिलाशी तिनं संपर्क साधल्याचं कळतं. दीपिका सध्या दिग्दर्शक करण जोहरच्या एका चित्रपटात काम करते. या चित्रपटाचं गोव्यामध्ये चित्रीकरण सुरू आहे. मात्र NCBनं समन्स बजावल्यानंतर दीपिकानं तातडीनं चित्रीकरण थांबवलं. दीपिकाची मुंबईतल्या खास वकिलांसोबत, काही दिग्गज वकिलांसोबत सल्लामसलत सुरू असल्याचं कळतं.
आणि आता पुढच्या काही batmya मराठा आरक्षणाबद्दलच्या. मराठा आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली. यानंतर राज्य सरकारनं मराठा समाजासाठी अनेक नव्या घोषणाही केल्या, पण तरीही राज्यभरात मराठा मोर्चेकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक पाहायला मिळतोय. मराठा आंदोलनाची धग गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे. राजधानी नवी दिल्लीमध्ये गुरुवारी राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीनं जंतर मंतरवर आंदोलन करण्यात येणार आहे. सकाळी 11:30 वाजता या आंदोलनाची सुरुवात होईल. कोल्हापुरात मराठा मोर्चेकऱ्यांनी 10 ऑक्टोबरला महाराष्ट्र बंदची हाक दिली.
कोविडमुळं राज्यामध्ये अतिशय वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आजपर्यंत आम्ही 58 मूक मोर्चे काढले, ते जसे शांततेने काढले तसंच आम्ही 10 तारखेचा एक दिवसीय बंद शांततेनेच घेणार आहोत. तत्पूर्वी एक मराठा लाख मराठा या नावाने आंदोलन चालू राहील. मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आरक्षण जो लढा आहे तो आमचा सातत्याने चालू राहील महाराष्ट्रात.
130 कोटी रुपयाचा जो प्रस्ताव आहे, यावर्षीची अर्थसंकल्पीय तरतूद 50 कोटी रुपयाची आणि अजून 80 कोटी रुपये ॲडिशनल त्यांनी सँक्शन केले. पण दुर्दैवाची बाब अशी आहे की सारथीला जे संचालक मंडळ आहे त्यांना कोणत्या प्रकारचा निर्णय घेण्यासाठी अधिकार नाही. त्याच्यानंतर संचालक मंडळाने कोणत्याही प्रकारचा जर निर्णय घेतला तर त्या निर्णयाला पूर्णपणे लीगल ॲक्शन घेऊ अशा प्रकारचे आदेश मागच्या गुप्ता नावाच्या अधिकाऱ्यांनी काढले, ते पाठीमागे घेतलेले नाहीत.
यासोबतच महाप्राईम टाईममध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक आणि ब्रेकनंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला कदाचित मोठा हादरा देणारी एक मोठी बातमी छोट्याशा ब्रेकनंतर. आपण पाहताय महाप्राईम टाईम. उत्तर महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचा एक भला मोठा नेता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा रंगली. याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या बरोबर त्यांची खलबतं सुरू असल्याची माहिती मिळते. मुंबईतल्या राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये जळगाव जिल्ह्यातील पक्षाचे मोजकेच नेते उपस्थित होते, त्यामुळे चर्चेला अधिक उधाण आले. त्यातच एकनाथ खडसे यांनी मात्र या विषयावर पूर्णपणे मौन बाळगलंय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या गळाला लागलेले भाजपचे मोठे नेते हे एकनाथ खडसेच आहेत का अशी चर्चा सुरू झाली. दरम्यान भारतीय जनता पक्षाला कुठलंही नुकसान पोहोचेल असा निर्णय नाथाभाऊ घेणार नाहीत असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला.
या विषयाची मला स्वतःच माहिती नाही. ज्यांनी हा विषय काढला असेल त्यांना त्याची अधिक माहिती असेल, त्यांच्याकडे चर्चा करा. या विषयाची मला स्वतःच माहिती नाही. ज्यांनी हा विषय काढला असेल त्यांना त्याची अधिक माहिती असेल, त्यांच्याकडे चर्चा करा.
तेव्हा हेच असतं राजकारणात. पण तुम्हाला आम्हाला माहिती असलेला एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे कोरोनाचा. आणि कोरोनापासून वाचायचा असेल तर मास्क बांधला पाहिजे, हात वारंवार धुतले पाहिजेत आणि नियमांचं योग्य पालन केलं पाहिजे. या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News18 Lokmat.